त्यांनी माझा कट्टावरती बरेच आपल्यावरती.
आता एकनाथ खडसे एक माझ्या कट्ट्यावरून काय काय बोलले, निश्चित त्याला उत्तर मला द्यायचं आहे. आता मी पण माझ्या कट्ट्यावर येतो तुमच्याकडे आणि त्यावेळेला मी त्यांना उत्तर, आता मी 2-3 दिवस इकडे गावाकडे आता सुट्ट्या पण आहेत, <clears throat> मतदारसंघात आहे, जळगाव जिल्हा, धुळे, नंदुरबार, मी आता तो दौरा आटपून इकडे आलेलो आहे.
कधी येत आहेत तुम्ही?
1-2 दिवसामध्ये मी आलो, मग मी माझ्या कट्ट्यावर येतो आणि मी सांगतो.
भाऊ, केंद्र
तुम्ही काय सांगणार?
आता ते तुम्ही ऐका त्यावेळेला, आतापासून मी तसं सांगणार नाही, पण ते जे जे काही आरोप करता आहेत, ते जे काही बोलतायत त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी जे खुलासे केले त्या संदर्भामध्ये त्यांनी माझं नाव घेऊन केलेलं आहे. त्यामुळे आता मी पण सांगतो त्यांचं नाव घेऊन.
भाऊ, भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी एकनाथराव खडसे यांना दिवाळीनंतर भाजपमध्ये घेण्याचा निर्णय घेतलेला असं देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलेलं आहे. काय बोल
हो का? कोणाला सांगितलं?
आज सांगितलं आहे.
नाही, तुम्ही दाखवा ना मला कुठे सांगितलं.
माध्यमांमध्ये.
क्लिप आहे, काय म्हटलं आहे?
आहे ना की दिवाळी
देवेंद्र फडणवीस म्हणाले की त्यांचा भाजपाचा पक्षप्रवेशाचा विचार जो आहे तो दिवाळीनंतर होईल.
दिवाळीनंतर का? चालेल, मग आम्ही फटाके फोडून स्वागत करू. दिवाळीचे फटाके उरलेले असतील आमच्याकडे, त्यावेळेला आम्ही फटाके फोडून त्यांचं स्वागत करू.
महाराष्ट्रामध्ये कोणाचाच विरोध राहणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे.
बिलकुल. आता देवेंद्रजी सांगितल्यावर काय, आमचे नेते सांगतायत तर मग काय, कोणाचा विरोध राहील? आम्ही थोडे जास्तीचे फटाके घेऊन ठेवू नक्की.